कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी सेवा मंडळाची आढावा बैठक संपन्न. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासह विविध विषय प्रश्नांवर चर्चा. सावदा येथील शासकीय विश्रामगृहात आदिवासी सेवा मंडळाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत विविध विषयांवर मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. प्रथमतः आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय येथे आदिवासींसाठी असलेल्या शासनाच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी याकरिता यावल प्रकल्प अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच जागतिक आदिवासी दिन आदिवासी गावागावात तसेच तालुका ठिकाणी उत्साहाने साजरा करण्यासाठी नियोजन केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी प्रकल्प कार्यालयातर्फे आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा फक्त आदिवासी प्रकल्प कार्यालयात साजरा न करता त्याऐवजी जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागात तो दिवस तालुकास्तरावर फिरत्या रोटेशनने साजरा करण्यात यावा, या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी आसेमा आदिवासी सेवा मंडळचे संस्थापक अध्यक्ष राजू बिरहाम तडवी, जिल्हाध्यक्ष मुबारक अलीखा तडवी, कर्मचारी महासंघाचे इरफान तडवी, राजू इब्राहिम तडवी, हनीफ तडवी, राजू मुशीर, अनिल नजीर तडवी, मुबारक गुरुजी, नवाज तडवी, मुसा तडवी, अशरफ तडवी, अफजल तडवी, युवा जिल्हाध्यक्ष बिराज तडवी, असलम सलीम तडवी, अलाउद्दीन तडवी, समशेर तडवी, जमशेर तडवी, न्याजोद्दीन तडवी, युसुफ तडवी, मोहसिन तडवी यांच्यासह पाचोरा येथील आसेमचे नवनिर्वाचित पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यावल प्रकल्प अधिकारी यांना भेटून कार्यालय संबंधित खालील विषयांवर चर्चा व मागण्यांबाबत निवेदन सादर केले जाईल, ज्यामध्ये आदिवासी बांधवांना स्वतंत्र आदिवासी धर्म कोड लागू करावा, जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक सुटीची मागणी करावी, आदिवासी करिता असलेला निधी संपूर्ण आदिवासी योजनांवरच खर्च व्हावा, न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजना फॉर्म वारंवार मागवू नये, तसेच योजना प्रभावीपणे राबवावी, शबरी घरकुल योजना ही प्रभावीपणे राबवावी, आदिवासी विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्तीत वाढ करून ती दुप्पट करून विहित वेळेत वाटप करण्यात यावी व दारिद्र्य रेषा, पिवळे कार्ड असलेल्यांना उत्पन्नाचा दाखला ही अट रद्द करावी. शबरी महामंडळ तर्फे आदिवासी बांधवांना खावटी कर्ज वाटप योजना राबविण्यात यावी. आदिवासी शेतकरी बांधवांसाठी शेतीपूरक व उपयुक्त योजनांची अंमलबजावणी करण्यात यावी. डीबीटी अर्थसहाय्य विद्यार्थ्यांना वेळेत मिळावे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या प्रांगणात आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा, टंट्या मामा भील यांचे पुतळे उभारण्यात यावेत. रावेर तालुका ठिकाणी अथवा फैजपूर आदिवासी बांधवांसाठी उपयुक्त सर्व सोयीसुविधायुक्त आदिवासी भवन बांधण्यात यावे, अशा मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. NEWS ANY TIME साठी केफ खान यांची रिपोर्ट.